हे बघा, हे मला गणपती बाप्पाचा इन्व्हिटेशन आला आहे आणि इथे काय लिहिलं आहे, गणपतीला १ वही - १ पेन भेटीची आगळी वेगळी संकल्पना. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता इथे काय लिहिलं आहे. मोदक, कंठी, हारफूल, फळ, नारळ, अगरबत्ती हे ऐवजी किमान १ वही - १ पेन. चला बघूया नेमका हे काय गोष्टी आहे.
सो आपल्यासोबत शिरीष दादा आहे. शिरीष दादा, आम्हाला इन्व्हिटेशन दिलं होतं गणपतीबद्दल आणि हे तुम्ही मला असं सांगा, तुम्ही असं कसं म्हणताय की तुम्ही बुक्स आणा, पेन, स्टेशनरीच्या मटेरियल, असा कसा काय करायचं आहे यांचं, तुम्ही काय करणार?
हे जे स्टेशनरी मटेरियल आम्ही गोळा करतोय हे स्पेशली आम्ही आदिवासी पाडा, अनाथ मुलं यांना प्रसाद म्हणून देणार आहोत.
असा का? आणि हे तुम्हाला कल्पना कशी आली की हे सगळं करायचं आहे, याच्यापेक्षा फूल हार पेढापेक्षा हे सगळं कल्पना कशी सुचली आणि तुम्ही हे कधीपासून करत आहे?
2018ला ही कल्पना मला सुचली, जेव्हा थर्ड संडेला 1 वर्ष झाला, आम्ही परिस्थिती बघितली तेव्हा जाणवलं की बाप्पाला असंही 200-300 रुपयाच्या वस्तू येतातच, पण त्या व्यतिरिक्त जर आपण हे बुक्स आणि पेन देऊ शकलो आणि त्या मुलांसाठी काहीतरी चांगलं करू शकलो तर विद्येच्या देवतेला खरा अभिवादन हेच असेल.
हो, आणि तुम्ही दर्शकांना काय सांगणार?
सगळ्या दर्शकांना मी हेच सांगेन की तुम्ही पण हा कन्सेप्ट आपल्या घरगुती गणपतीला वापरा. जितकं जास्तीत जास्त तुम्ही सामान गोळा करू शकाल आणि मुलांना देऊ शकाल तितकंच तुम्हाला बाप्पावरती आपलं प्रेम दाखवता येईल.
आणि बाप्पा तर आहेच.
आहेतच.
सो गणपती बाप्पा
मोरया.